टिप नंबर 1, निरोगी आरोग्य ठेवायचं असेल तर नेहमी सकाळी लवकर उठा आणि लवकर झोपा, याने तुम्ही नेहमी निरोगी राहाल. टिप नंबर 2, भूक वाढवण्यासाठी आणि अन्नाचे व्यवस्थित पचन होण्यासाठी रोजच्या आहारामध्ये 1 चमचा चिंचेच्या पानाची चटणी खा. टिप नंबर 3, गाजराचा रस आणि मध एकत्र करून पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती जास्त वाढते. टिप नंबर 4, चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्या असतील तर रात्री झोपण्यापूर्वी बदाम तेलाने चेहऱ्याची मालिश करा, याने सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 5, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे टोमॅटो सूप आपल्या आहारामध्ये अवश्य नक्की घ्या. टिप नंबर 6, आपल्या शरीरात साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी कच्च्या कोबीची पानं खायलाच पाहिजे. टिप नंबर 7, रोजच्या आहारामध्ये सफरचंद आणि नाशपाती यांचे सेवन केल्याने सुद्धा पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. टिप नंबर 8, महिलांची मासिक पाळी अनियमित होत असेल तर त्यांनी बडीशेपचे गुळासोबत सेवन केल्यास खूप फायदा होतो. टिप नंबर 9, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी, यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्रास कमीही होतो. टिप नंबर 10, दही जास्त आंबट झाल्यास त्यात 3 ते 4 कप पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून एखाद्या कुंडीत टाकावे, यामुळे दह्याचा आंबटपणा कमी होतो. टिप नंबर 11, भात करताना तांदूळ धुवून त्यावर मीठ टाकून ठेवावे आणि भांड्यात तूप टाकून त्यावर धुतलेले तांदूळ टाकून गरम पाणी टाकावे, यामुळे भाताची चव खूप चांगली होते. टिप नंबर 12, बटाटे शिजवताना गरम पाण्यात व्हिनेगर टाकून बटाटे शिजवावे, बटाटे लवकर शिजले जातात. टिप नंबर 13, मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहावा यासाठी त्यात थोडीशी साखर घालावी. टिप नंबर 14, आहारात लसूण खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते. टिप नंबर 15, पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते, अशावेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा, उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.